नमस्कार, सोनालीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वेगळा पदार्थ बनवून दाखवणार आहोत, तुम्हाला त्याची रेसिपी शेअर करणार आहे. हे आहे खोबऱ्याचं किस, हा खवा आहे आणि दूध आणि इथे साखर घेतलेली आहे आणि इथे दूध पावडर घेतलेलं आहे आणि इथे वेलची आणि इथे आहे तूप. आता आपण आता आपण रेसिपी कशी करतात ते दाखवणार आहे. सर्वप्रथम दीड चम्मच तूप टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण खोबऱ्याचं किस टाकून घ्यायचं. आता आपण हे हलक्या हलक्या हाताने लागणार नाही असं आपण हळूहळू हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरा खाली चिटकणार नाही असं करून घ्यायचं आहे. गोल्डन रंग येत तसं खोबऱ्याचा आपण खुसखुशीत भाजून घ्यायचं आहे. आता हे पाच ते सात मिनटं आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता किती छान पद्धतीने गोल्डन कलर रंग आलेला आहे, हे बघा. आता आपण त्याच्यामध्ये खवा पाव किलो घेतलेला आहे, खवा टाकून घ्यायचा. आता हे खवा टाकलाय तर आपण खवा आणि खोबऱ्याचं किस एकत्र करून घेऊया. आता हे आपण थोडंसं दूध टाकून घेऊया. त्याच्यानंतर साखर टाकून घेऊया. त्याच्यानंतर एक कप दूध पावडर टाकून घेऊ. नंतर थोडीशी वेलची पूड टाकून घेऊ. आता आपण सर्व हे एकत्र मिश्रण करून घेऊ. चांगल्या पद्धतीने व्यवस्थित मिश्रण एकत्र करायचं आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपण सगळं एकत्र सारण तयार केलेलं आहे. एकदम मस्त रंग पण आलेला आहे, बघू शकता. आता आपण हे सारण थंड करून घेऊया, त्याच्यानंतर मग लाडू वळून घेऊ. आता हे सारण आपण थोडंसं पाच मिनटं साईडला काढून ठेवलं तर थंड झाले बघा, हे बघा. आता हे असं सारण घेऊन थोडंसं अशा पद्धतीने आपण लाडूचा आकार त्याला द्यायचा, हलक्या हाताने दाब द्यायचा. इथे मी थोडंसं खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं गोल केलेलं, आणि अशा पद्धतीने त्याला बाजूनी अशा पद्धतीने आपण असं त्याला कोटिंग करून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने. बघू शकता आपला लाडू किती छान तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी इथे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला हे लाडू आवडले असतील तर लाईक लाईक आणि रेसिपीला शेअर करा.